Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
चिमुर - नागभिड मतदारसंघातील खानगाव, सावरी, बोथली, वाहनगाव येथील मतदार केंद्रावरील आढाव्यादरम्यान निवडणूक टक्केवारी बघितली तर खानगाव 30%, बोथली 30%, सावरी 10%, वाहनगाव 25% मतदान झाले आहे. या संदर्भात सविस्तर मतदारसंघाचा व मतदार केंद्रावरील आढावा घेतला आहे आमचे DPA news मराठीचे प्रतिनिधी जगदीश मेसराम यांनी.
आपण बघत आहे DPA news Marathi. मी जिल्हा प्रतिनिधी चंद्रपूर जगदीश मेश्राम. आपण सध्या बोथली या गावामध्ये आहोत आणि 208 क्रमांक बूथ क्रमांक या गावाचा. सध्या येथील मतदान आपल्या चिमूर नागभीड मतदारसंघातील मतदान सुरू आहे. आपल्यासोबत काही निवडणूक म्हणजे विभाग म्हणजे निवडणुकीच्या माध्यमातून जे कर्मचारी जुळले ते सुद्धा आहेत. या मतदान व्यवस्थित सुरू आहे इकडे
हो, आमच्या पद्धतीने ज्याप्रमाणे मतदान व्हायला पाहिजे त्या पद्धतीने सुरळीत चालू आहे.
सुरळीत चालू आहे?
हो.
काही अडचणी वगैरे आहे का काही कुठल्या मतदान जे मतदान करायला लोक येतात त्यांच्या?
नाही नाही, काही अडचणी वगैरे नाही. येतात त्यांना जसं ज्यावेळेस लाईन.
बरोबर, नक्की. काही महिलासुद्धा जुळल्या आहे. काय मतदान केलं का तुम्ही?
हो.
काय मतदान करताना काही अडचण वगैरे आहे का?
नाही नाही.
अडचण वगैरे काही नाही?
नाही.
काय सध्या सुरळीत चालू आहे मतदान?
हो.
नक्कीच. आपण जर बघितलं तर मतदान सुरू आहे आणि हे बघू शकता आपल्या इकडं बोथली गावामध्ये 208 क्रमांकाचं बूथ आहे आणि इथं सध्या सुरळीत व्यवस्थित महिलांचं जास्त प्रमाणात जोर दिसतं इकडे आणि महिलांना जास्त प्रमाणात आता शेतकरी वर्ग जास्त असल्यामुळं, मजूर वर्ग जास्त असल्यामुळं इथं मतदान सुरू आहे. काय काकू, तुम्ही मतदान केलं का?
हो.
काय मतदान करताना काही त्रास वगैरे होतो का?
नाही नाही काही.
मतदान करण्याची सोपी पद्धत कशी आहे?
छान आहे तशी.
पद्धत सोपी वाटते, सोपी वाटते?
हो.
स्लिप वगैरे येते का? म्हणजे तुम्ही मतदान जे करता त्याची स्लिप पडताना दिसली का तुम्हाला?
नाही ना, तसं नाही.
स्लिप पडताना नाही दिसली? जो हिरवा लाईट लागतो तो त्याच्यामध्ये स्लिप पडते दिसली का?
हो, लाईट लागला. हो.
दिसली ना?
हो.
नक्कीच. आपण जर बघितलं तर एकदम सुरळीत आणि कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण किंवा या EVM मशीनमध्ये नाही आहे आणि एकदम सुरळीत मतदान सुरू आहे. असंही म्हणायला हरकत नाही की या बोथली बूथवरती 30% आता मतदान झालेलं आहे असे म्हणजे इथले जे कर्मचारी त्यांच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळाली की जवळपास 30% हे मतदान झालेलं आहे. आपण बघत आहे DP news Marathi. आपण आहोत चिमूर नागभीड मतदारसंघामधील सावरी या बूथवरती आहोत आणि सध्या आता मतदान सुरू आहे आपल्या सावरी बूथवरती. बघूया आपण काय मग तिथली व्यवस्था आहे. कुठून आले तुम्ही?
कोण? <laughs> आम्ही गावचेच होय ना.
गावचे झाले.
सावर मतदानासाठी.
कशासाठी आले? मतदानासाठी आले. काय म्हणता मतदान ठीकठाक आहे?
मतदान ठीक आहे ना.
काही प्रॉब्लेम आहे का मतदान म्हणजे काही त्रास वगैरे होत आहे का मतदान करताना? म्हणजे मतदानासाठी
काय त्रास आता मग अंदर गेल्यावर माहीत पडेल त्रास होते का ते.
अंदर गेल्यामुळे. काय म्हणता मग, मतदान करून आले?
हा.
मतदान करून आले का?
नाही.
मतदान करून आले. आपल्यासोबत काही इथले सावरी गावातील सुद्धा नागरिक जोडले का? कसं डेल भाऊ?
मतदान करासाठी.
मतदान करायसाठी आले. काय म्हणता, काय वाटते तुम्हाला मतदान आहे सुरळीत चालू?
मतदान का म्हणणं? हो, सुरळीत चालू आहे.
आपल्यासोबत बूथवरचे काही BLO वगैरे जोडले, आपण त्याच्याकडे बघू काय व्यवस्था आहे.
नमस्कार. काय म्हणता सर?
ठीक आहे ना, मतदान सुरळीत चालू आहे.
सुरळीत चालू.
सकाळी 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली.
7 वाजतापासून
हा, आणि कंटिन्यू चालू आहे.
किती वाजेपर्यंत राहील सर मतदान हे?
मतदानाचा आकडा हा 1201 आहे.
1200.
त्यामुळे पूर्ण वेळ तर कंटिन्यू चालू राहणार आहे,
तरी आपलं साधारणतः किती वेळपर्यंत आपल्या या भागामध्ये किती वेळपर्यंत मतदान सुरू असते?
जोपर्यंत शेवटचा मतदार संपत नाही तोपर्यंत.
म्हणजे टायमिंग वगैरे असं 5-6 असं काही आहे?
आपल्या निवडणूक आयोगाने जो वेळ दिलेली आहे सकाळी 7 ते सायंकाळी 6पर्यंत, या दरम्यान
6पर्यंत, त्या दरम्यानपर्यंत निवडणूक संपत.
संपन्न होईल.
नक्कीच आपण जर बघितलं तर सावरी या गावामधल्या बूथमध्ये निवडणुकीचं जे मतदान सुरू आहे, विधानसभा निवडणुकीचं मतदान एकदम सुरळीत चालू आहे. आपण जाणार आहे पुढच्या बूथवरती. नमस्कार, आपण बघत आहे DPA news Marathi. आपण आहोत सध्या चिमुर - नागभिड मतदारसंघातील खानगाव या बूथवरती. बूथ क्रमांक आहे 211 आणि इथली सध्या परिस्थिती जर आपण बघितलं, एकदम सुरळीत मतदान सुरू आहे आणि आपल्यासोबत कर्मचारीसुद्धा इथले जे निवडणूक कार्यक्रमात जे कर्मचारी लागलेले आहेत त्यांनीसुद्धा आपल्याला जोडवलं. काय नाव साहेब तुमचं?
वाल्मिक निकोडे.
काय सध्या निवडणुकीचं म्हणजे मतदान सुरू आहे, कसं चालू आहे मतदान?
शांततेमध्ये चालू आहे, काही अडचण नाही इथे कशाही प्रकारच्या
काही अडचण वगैरे, काही म्हणजे काही त्रास वगैरे काही कुठलं काहीच नाही.
त्रास वगैरे काहीच नाही, शांततेत चालू आहे.
काय नाव तुमचं आलं?
मधुकर रामटेके, ग्रामपंचायत
काय वाटतं तुम्हाला सध्या मतदान ग्रामपंचायत आहे काय तुम्ही?
चपराशी.
चपराशी आहे.
हो.
मतदान सुरू आता सध्या आपल्या इकडं काही कसं काही अडचणी नाही, सुरळीत चालू आहे.
अडचणी काही नाही, सुरळीत चालू. हो.
काय नाव तुमचं आलं?
सर प्रदीप संतोष रामटेके, मी इथले पोलीस पाटील आहेत.
पोलीस पाटील. काय सध्या आता मतदान सुरू आहे, काय सांगू शकाल तुम्ही? सध्या सुरळीत चालू आहे?
आज सकाळी 7ला मतदान सुरू झालेलं आहे आणि सकाळी 7ला आम्ही सुरळीत मतदान इथे सुरू केलं आणि आतापर्यंत जे मतदान झालेलं आहे हे शांततेत आणि सुव्यवस्थित सुरू झालेलं आहे. यापुढील आमच्या खानगाव येथील मतदान सुरळीत राहो यासाठी आमचे 2 कर्मचारी, मी स्वतः एक पोलीस पाटील आणि आमची टीमसुद्धा इथे सक्रिय आहोत.
हां, सक्रिय आहे. जसं आपण बघितलं आता समजा हे विधानसभेचं निवडणुकीचं मतदान सुरू आहे आणि सुरळीत मतदान सुरू आहे. काय वाटतं तुम्हाला, किती वाजेपर्यंत मतदान साधारणतः चालत असते आपलं?
सध्या शेतीचं सीझन सुरू असल्यामुळे आज सकाळी थोडी जास्तच गर्दी होती.
हो,
कदाचित जे ज्यांना सकाळी शेतावरती बांधावरती जायचं असेल ते गेले असतील, पण हो ठीक आहे, 10च्या वर झालेलं आहे आमच्या खानगावमध्ये.
10% झालं मतदान सकाळच्या टायमाला, 10च्या वर झालं.
सकाळला थोडी जास्तच गर्दी होती.
शेतमजूर असले किंवा शेतकरी असल्यामुळं 10च्या वर झालेलं मतदान.
हो, 10च्या टक्केवरच्या वर झालेलं मतदान आहे.
नक्कीच नक्कीच. काय नाव साहेब तुमचं?
सर, माझं नाव राजेंद्र मेश्राम आहे. इथे जे इलेक्शन निवडणूक विधानसभा चालू आहे, सुव्यवस्थित चालू आहे, शांततेने पार पडत आहे.
शांततेनं चालू. नक्कीच आपण जर बघितलं तर या खानगाव बूथवरती शांततेनं आणि एकदम सुरळीत मतदान चालू आहे. नंतरची आपण बातमी बघत आहे नंतरच्या बूथवरती, तोपर्यंत जोडून राहा प्रतिनिधी जगदीश मेश्राम. नमस्कार, आपण बघत आहे DPA news Marathi, Chandrapur. मी जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम. आपण सध्या भिकून या बुथावरती किती नंबरचा बूथ आहे?
207 207 क्रमांकाचं हे बूथ आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करणाऱ्याची लोकसंख्या जास्त प्रमाणात दिसून राहिलेली आहे. आपल्यासोबत जुळले काही मतदान करण्यासाठी जे येतात ते आपल्यासोबत जुळले. काय वाटते तुम्हाला, मतदान करताना काही अडचण वगैरे आहे का?
नाही, काही नाही आहे.
कुठली अडचण वगैरे नाही? कुठून आले तुम्ही?
नाही नाही, काही नाही. आम्ही माखुण्यावरून आलो.
माकोण्यावरून. किती दूर आहे इथून?
इथून तरी असन 2 किलोमीटर, 2 किलोमीटर सरासरी.
2 किलोमीटर, 3 2 किलोमीटर. कशाने आले, गाडीनं आले की पायदळ आले?
नाही, मग ह्या गाडीने आलो.
गाडीची व्यवस्था लावली आहे निवडणुकीची?
हो हो.
बरं, तुम्ही मतदान करायला गेले, मतदान करताना VVPATमधून स्लिप वगैरे बघितले का? तो ग्रीन कलरचा लाईट लागतो, लागला काय?
हो, लागला.
लागला लाईट?
लागला लागला.
काय मतदान करण्याची पद्धत सोपी वाटते की अवघड वाटते?
नाही, सोपी वाटते.
सोपी वाटते पद्धत?
हो हो.
नक्कीच. आपण जर बघितलं तर EVM मशीनची पद्धत नागरिकांना सोपी वाटत आहे आणि आपल्यासोबत काही कर्मचारी जे निवडणूक कार्यक्रमात जे कर्मचारी लागले ते आपल्यासोबत जुळले आहेत. बघूया आपण त्याचे काय इथलं वातावरण आहे सध्या. काय नाव साहेब तुमचं? नाव सांगा, नाव सांगा ना.
आशिष रामटेके.
आपल्यासोबत आशिष रामटेके सर जोडले आहेत. काय इथलं सध्या निवडणुकीचं वातावरण कसं सुरळीत चाललं आहे की
सुरळीत चालू आहे, व्यवस्था व्यवस्थित आहे, सगळं प्रशासन व्यवस्थित हँडल करत आहे, काही अडचण आलेली नाही अजूनपर्यंत.
व्यवस्थित? काही इथं अडचण वगैरे आहे का कुठल्या प्रकार? काही अडचण नाही.
हा, व्यवस्थित आहे.
काय नाव आहे ताई तुमचं आलं?
चंदा कारेकर.
चंदाताई कार्यकर जोडले आपल्यासोबत. इथं मतदान सुरू आहे, कसं सुरू आहे? सुरळीत चालू आहे की काही व्यवस्था वगैरे व्यवस्थित आहे?
हो, व्यवस्थित आहे.
आपल्यासोबत आणखी काही जोडले आहे. काय नाव तुमचं?
प्रतिभा पिंपळकर.
प्रतिभाताई पिंपरकर आपल्यासोबत जोडले आहे. सध्या इथं मतदान सुरू आहे. काय व्यवस्था वगैरे बरोबर व्यवस्थित आहे का सुरू?
सगळी व्यवस्था व्यवस्थित आहे, बरोबर आहे, सगळं सुरळीत चालू आहे.
निवडणूक शांततेत सुरू आहे की नाही?
शांततेत चालू आहे.
शांततेत सुरू आहे. काय नाव तुमचं आलं भाऊ?
काशीनाथ नन्नावरे.
काशीनाथ नन्नावरे.
हां.
कसं वाटतं तुम्हाला सध्या तर निवडणूक सुरू आहे आणि मतदानसुद्धा फार मोठ्या प्रमाणात इथं गर्दी दिसून राहिली आहे. मतदान करताना काही नागरिकांना इथं अडचण होत आहे?
नाही नाही, इथं काही प्रॉब्लेम नाही, सगळं शांततेमध्ये चालू आहे.
शांत. तुमचं मतदान झालं? काय नाव तुमचं आलं?
हो, ठीक आहे. शोभा सुधाकर पाल.
शोभाताई आपल्यासोबत जोडले आहे. काय मतदान करताना काही अडचण वाटते का?
नाही नाही नाही,
मतदान जे आपण EVM machine आहे, सोपी वाटते पद्धत की अवघड वाटते मतदान करताना?
सोपीच वाटते.
सोपी वाटते पद्धत. नक्कीच आपण जर बघितलं तर EVM मशीनची पद्धत ही सोपी वाटते. आपण इकडलं दृश्य बघू शकता, या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात मतदान सुरू आहे आणि इथं नागरिकांची सुद्धा गर्दी सुरू आहे. का म्हणता काकू, तुम्ही लाईनीत लागू नये, कशासाठी आले?
मतदानासाठी.
मतदानासाठी आले. कशासाठी आल्या काकू?
मतदान करा.
मतदान करण्यासाठी आलेलं आहे. लाईनीत लागल्या तुम्ही, कशासाठी लागले?
मतदान करण्यासाठी.
मतदान नाही नाही, एवढं काय प्रॉब्लेम नाही. नाही, प्रेस कॉन्फरन्समध्ये पाहिलं नाही का तुम्ही? तिथं अंदर नाही येत आहेत, फक्त प्रेस कॉन्फरन्सला होते ना तुम्ही. इथली गर्दीचं दृश्य घेता येते आपल्याला, तिथं आतमध्ये नाही. हा, इथपर्यंत घेता येते, तिथपर्यंत, तिथं नाही येत आहेत. बरोबर बरोबर, हो. आपण जर बघितलं तर या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि निवडणूक विभाग जे सध्या कार्यक्रमामध्ये जे कर्मचारी लागले आहेत त्यांच्या वतीनं सुद्धा निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तो शांततेत पार पडून राहिलेला आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर गर्दी सध्या आता, कारण या भागातील जास्त करून शेतकरी वर्ग जास्त या आपण इकडं बघूया काय आपल्यासोबत पुरुष वर्ग सुद्धा जोडलेला आहे. काय नाव काकाजी तुमचं आलं?
गणेश शेंडे.
गणेश भाऊ शेंडे जोडले आहे. कशासाठी आले?
वोटिंग करा.
मतदान करण्यासाठी आले. काही अडचण आहे का तुम्हाला इथून? कोणत्या गावावरून आले तुम्ही?
आम्ही इथूनच भिवकुंड.
इथले भिकुंडचेच आहे. आपल्यासोबत आणखी काही जोडले आहे. काय नाव भाऊ तुमचं आलं?
निलेश रणदिवे.
निलेश भाऊ रणदेव जोडले आपल्यासोबत. काय वाटते तुम्हाला मतदान करायला काही अडचणी वाटते का?
नाही नाही, काही अडचण नाही.
अडचणी वगैरे वाटत नाही?
नाही नाही.
कुठून आले तुम्ही?
मापुण्याहून.
पायदळ आले की गाडीनं आले?
आपल्या स्वतःच्या बाईकनं आलो आम्ही.
स्वतःच्या बाईकनं. नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी शेतकरी वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे आणि आज सकाळची वेळ आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दीने मतदान सुरू आहे. सध्या आपण वानगाव या गावामध्ये आलेलो आहोत. किती नंबरचा बूथ आहे भाऊ? हां, 205 क्रमांकाचा बूथ आहे आणि वानगाव या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणात गर्दी मतदानाच्या केंद्रावरती दिसून राहिली आहे. आपण बघू शकता इथलं दृश्य आहे आपल्या इकडं वानगाव गावामधलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं मतदानाचं सध्या सुरू आहे. काय म्हणता काकू, मतदान करताना काही अडचणी होत आहे का? काय अडचणी होत आहे काय? सुरळीत चालू आहे मतदान? सुरळीत चालू आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी एकदम सुरळीत आणि व्यवस्थित मतदान सुरू आहे. कुठल्याही प्रकारची अडचण नाही या ठिकाणी. इथे काही कर्मचारी जोडले आहे. काय नाव साहेब तुमचं आलं?
युवराज नागदेवते.
काय वाटतं तुम्हाला मतदान सुरू आहे, काही अडचणी होत आहे का नागरिकांना?
नाही, काही अडचण नाही, काही अडचण, एकदम हो, व्यवस्थित.
काही अडचणी नाही, सुरळीत चालू आहे एकदम मतदान. आपण जर बघितलं तर या ठिकाणी एकदम सुरळीत मतदान चालू आहे. आणखी काही आपल्यासोबत इथं कर्मचारी आहेत, तिथं निवडणूक कार्यक्रमात जे आहेत सध्याला, त्यांच्याशी आपण बोलू. काय म्हणतात ते. काय नाव साहेब तुमचं आलं?
माझं पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र मेश्राम, नेमणूक नागपूर पोलीस स्टेशन, नवीन कांता.
नागपूर पोलीस. बरं, काय वाटतं तुम्हाला किती पर्सेंट मतदान झालं असेल आता सकाळच्या टायमाला
आता सध्या झालेलं आहे. अंदाजे तर माहिती नाही मला, पण साहेबांना पण विचारलं नाही, मी विचारून कळवतो.
अंदाजे तरी? बरं बरं, तरी 10-15% असं काही झालं असेल, कारण मजूर वर्ग जास्त असलं आहे ना.
हो, झालं. हो, झालेलं आहे, झालेलं आहे.
काय वाटते, निवडणूक मतदान सुरू आहे, व्यवस्थित सुरू आहे?
व्यवस्थित व्यवस्थित, एकदम शांततेनं चालू आहे सर्व आणि गाव चांगलं आहे, कोऑपरेटेड आहे, कोऑपरेटेड गाव.
व्यवस्थित सुरू आहे, शांत. नक्कीच नक्कीच. गाव चांगलं, कोऑपरेटिव्ह गाव. बिलकुल बिलकुल. आपण जर बघितलं तर या ठिकाणी सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं तर वानगाव या ठिकाणी यावं आणि इथलं जे मतदान आहे एकदम सुरळीत सुरू आहे. इथं कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. आपण बघत राहा DPA news Marathi. मी जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.